नमस्कार. मीरा ही सत्याला भरवत असते, तेवढ्यात पंकज आणि देविका तिथे येतात. ते बघून त्या दोघांना धक्काच बसतो. लगेच पंकज निरूपाला म्हणतो, आई या दोघांमध्ये खूपच प्रेम ओतू जातंय, दोघांमध्ये सगळं सॉर्ट आउट झालं वाटतं, भांडणं मिटली वाटतं दोघांची, दोघेही पनवतीच आहेत. निरूपा म्हणते, नाहीतर काय. तेव्हा लगेच देविका म्हणते, पंकज अरे बघ बघ जरा या दोघांकडनं प्रेम शिक, कसं एकमेकांना भरवतायत, आणि तू अजिबात रोमॅन्टिक नाहीस, अनरोमॅन्टिक आहेस. निरूपा म्हणते, बबड्या त्याला काय बोलू नकोस, नाहीतर आपलं पितळ उघडं पडेल. तेव्हा लगेच देविका म्हणते, हो हो, ह्याला घाबरूनच राहायला पाहिजे आपण. त्यानंतर पंकज आणि देविका तिथून निघून जातात. निरूपा मनात विचार करते की काय चाललंय या फुलवालीचं आणि याचं, नाही नाही, मलाच आता काहीतरी केलं पाहिजे. मग सत्या हा खातो आणि कामाला निघून जातो. त्यानंतर निरूपा ही देविकाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, मी काय सांगते तिकडे लक्ष दे, काहीही कर पण तुझं आणि पंकजचं बाळ आपल्या घरात पहिले आलं पाहिजे, जरा मनावर घे आता, आता फॅमिलीचा विचार करा जरा, आता फॅमिली प्लॅनिंग करा. त्यानंतर देविका म्हणते हो हो. मग निरूपा निघून जाते. मग देविका विचार करते, काय करू मी आता, यांनी तर सांगितलं आहे फॅमिली प्लॅनिंग करा, फॅमिलीचा विचार करा, मला तर ऑलरेडी एक मुलगा आहे, मला त्याची पण आठवण येते, मला त्याला भेटावंसं वाटतंय, पण काय करू, कसं जाऊ त्याला भेटायला, काय सांगू यांना. मग देविकाही लगेच तिच्या आईला फोन लावते आणि आईशी बोलत असते, तिच्या मुलाबद्दल चौकशी करत असते. तेवढ्यात परत निरूपा तिथे देविकाला कॉफी घेऊन येते आणि म्हणते, काय गं कोणाशी बोलतेस? आता देविका हादरून जाते. देविका म्हणते, नाही माझ्या मैत्रिणीचा फोन आहे. मग निरूपा निघून जाते. देविका म्हणते, आई अगं चल मी ठेवते आता फोन, नाहीतर कोण ना कोणतरी इथे येत असतं. त्यानंतर देविका फोन ठेवते आणि विचार करत असते. इकडे पंकज हा नोकरी शोधत असतो, पण पंकजला कुठेच नोकरी मिळत नाही. पंकज हा हात हलवत घरी येतो. तेव्हा निरूपा म्हणते, काय रे पंकज, भेटली का तुला नोकरी? तेव्हा पंकज म्हणतो, नाही गं आई, मी एवढा प्रयत्न केला, सगळीकडे शोधतोय, सगळ्यांना सांगितलं, पण मला कुठेच नोकरी मिळत नाही, काय करू ना तेच मला समजत नाही. निरूपा म्हणते, अरे असं करू नकोस, आपल्याला ते लोन फेडायचं आहे, घरात कोणालाच कळलं नाही पाहिजे आपण घर गहाण ठेवलं आहे ते, आणि ते सुद्धा त्या सुजित कुमारकडे, नाहीतर हा पनवती आपल्याला अख्खं गिळून खाईल, तो आपल्याला घरातून बाहेर काढायला पण कमी करणार नाही, पूर्ण राडा करेल, त्याआधीच आपल्याला ते लोन फेडलं पाहिजे. पंकज तू काहीही कर, पण तू नोकरी शोध, उद्याच्या उद्या जाऊन परत एकदा नोकरी शोध.
कोणतं पाहिजे ते काम कर, पडेल ते काम कर, पण तू पैसा कमवून आण. तेव्हा पंकज म्हणतो, अगं आई असं काय बोलतेस, मी एवढा वेल एज्युकेटेड आहे आणि मी कोणतंही काम कसं करू? तेव्हा निरुपा म्हणते, वेल एज्युकेटेड असून तुला नोकरी मिळते का? नाही मिळत आहे ना, मग आता आपल्याला पैशाची गरज आहे, मग जी नोकरी भेटेल ना ती कर, पैसा कमवून आण. तेव्हा पंकज हा आईचं बोलणं ऐकून जरा त्याला धक्काच बसतो. निरुपाईचे चांगलीच हादरून गेलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.